सैराटच्या वेळी अर्थातच बाळसच मी तर म्हणते होतं ते. <laughs> आणि फिल्मसाठी बारीकच असायला हवं वगैरे ही अक्कलच नव्हती ना. कुणाला हाऊस नसते वाईट दिसायची किंवा सगळ्यांना वाटतं आपण छान शेपमध्ये असावं. काही लोकांना आजार असतात, सो त्यांना ऑप्शन नसतो. मी ते खूप मनावरती घेतलं आणि मी वजन कमी केलं. साडीतले सुरुवातीला फोटो टाकलेले तर रिंकू राजगुरूचा झाला साखरपुडा किंवा तिचं लग्न जमलं. पहिल्यांदा खूपच भीती वाटली, कारण नातेवाईक विचारतात ना, बातम्यांवरती आंधळा विश्वास, कशाला हे प्रश्न? जेव्हा माझा कोणीतरी आयुष्यातला साथीदार येईल तेव्हा मी स्वतःहून घेईन ना, तेव्हा मी सांगेन ना की हाच तो, <laughs> आता बोला. लोकांना काहीतरी हवं असतं, जोड्या जुळवा आणि मसाला. ते शिक्षक आले तर त्यांना माहिती असतं ना की तुम्ही शिक्षकांचे मुलं आहेत, काय लिहितीये, किती लिहितीये बघू तरी. तेव्हा एक असं होतं की का होत आपण शिक्षकांची पोरं, शाळेला सुट्टी मिळणार, अभ्यास नाही करावा लागणार आपल्याला. सिरियसनेस नव्हता, काहीतरी जबाबदारीचं काम करतोय किंवा काय सीन करतोय, फक्त मजा येत होती. तुम्ही मला चार चुका सांगितल्या तर मी त्या खूप मनावर घेईन, पण मला प्रसिद्धी तितकी घेता नाही. मी टिपिकल बाईसारखी आहे.
काय नाही किंवा तुझ्या.
नॉनव्हेज सोडून सगळंच. मी भाकरी छान करते, पिठलं छान करते, पुरणपोळ्या थोड्या थोड्या. कपड्यांची शॉपिंग वगैरेचं मी खूप काही शौकीन नाहीये. काकडी एवढ्याला देत आहे, गाजर एवढ्याला देत आहे, तर म्हणते कढीपत्ता फ्री द्या. कॉमेडी मी आत्ता एक्सप्लोअर केली जेव्हा तर मला मजा आली. सैराट नंतर माझ्या वाट्याला तसं काही लव्ह स्टोरी असं मी केलं नाही. मला नाही वाटत की सैराट तुमची अजून तरी काही बोलली नाहीये.